नारायणगाव खोडद रस्त्यावरील व पुणे नाशिक महामार्गावरील बाह्यवळण रस्त्याच्या चौकात प्रस्तावित भुयारी मार्गाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून नुकतीच मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे खोडद गावच्या ग्रामस्थांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रस्तावित केलेल्या या भुयारी मार्गासाठी मंजुरी मिळवून दिल्याबद्दल खोडद ग्रामस्थांनी खासदार डॉक्टर कोल्हे यांना लेखी पत्र देऊन त्यांचे आभार मानले. खासदार डॉक्टर कोल्हे यांना लिहिलेल्या कृतज्ञता पत्र डॉक्टर कोल्हे यांचे स्वीय सहाय्यक तुषार डोके यांना खोडद ग्रामस्थांनी दिले. यावेळी सरपंच मनीषा गुळवे, माजी सरपंच विश्वास घंगाळे, माजी उपसरपंच शिवाजी खरमाळे, तंटामुक्तीचे अध्यक्ष पंकज कुचिक, विघ्नहर कारखान्याचे संचालक कुंडलिक गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत पोखरकर, भाऊ गायकवाड, योगेश शिंदे, विशाल पानमंद, कृष्णाजी गायकवाड, अशोक खरमाळे, दत्तात्रय काळे, कुंडलिक वाळुंज, विवेक काळे, संदीप गुळवे, ज्ञानेश्वर पठाडे, विकास तट्टू, श्रीधर गायकवाड आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी खोडद गावची सरपंच मनीषा गुळवे. खोडद गावातील बाह्यवळणावरील भुयारी मार्ग खासदार अमोल कोल्हे साहेबांनी मंजूर केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानते.